महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्तांसाठी अखेर केंद्र सरकारनं मदत जाहीर केली आहे. महाराष्ट्राला 4714 कोटींची मदत जाहीर करण्यात आली आहे. केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह यांनी ही घोषणा केली आहे. महाराष्ट्रासोबतच कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गुजरातलाही दुष्काळाची मदत जाहीर करण्यात आली आहे. दुष्काळामुळे खरीप हंगामाच्या नुकसानीसाठी ही मदत देण्यात येणार आहे. केंद्रानं जाहीर केलेली मदत पुरेशी नसल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. राज्यानं 7900 कोटींच्या मदतीची मागणी केली होती. केंद्रानं मात्र निम्मीच मदत दिल्याची विरोधकांनी टीका केली आहे.
7,000 कोटीची मागणी केली, 4,700 कोटी. देशामध्ये पहिल्यांदा असं घडतंय की इतक्या मोठ्या प्रमाणावर केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या समस्या आणि शेतकऱ्यांच्या साठी मदत केली जात आहे, समस्या सोडवण्यासाठी मदत केली जात आहे. 4,700 कोटी केंद्राने मदत करताना मी केंद्र सरकारला धन्यवाद देतो, कृषी मंत्र्यांना धन्यवाद देतो, प्रधानमंत्री मोदींना देतो आणि राजनाथ सिंग साहेबांना धन्यवाद देतो की त्यांनी देशात 31 राज्यापैकी सर्वात जास्त मदत आपल्या राज्याला केली.
आज एवढं तीव्र दुष्काळाची अवस्था आहे, म्हणजे राज्य शासनाने 7,962 कोटी रुपयाची मागणी केली असताना महाराष्ट्राच्या तोंडाला फक्त पानं पुसण्याची घोषणा राधामोहन सिंग यांनी 4,700 मागणी आहे जवळपास 8,000 कोटीची आणि मिळतात फक्त 50% रक्कम मिळत नाही. म्हणजे एवढी तीव्र दुष्काळाची परिस्थिती असताना राज्य शासन आणि केंद्र शासन दोन्हीकडे भाजप सरकार असताना एवढी उदासीनता या संदर्भातली आहे हे आता स्पष्ट झाले. त्यामुळे फक्त आता निवडणुका तोंडावर आहेत म्हणून हे चुनावी जुमले सुरू आहेत एवढंच म्हणावं लागेल. अद्यापही पैसे केव्हा पोहोचतील, घोषणा होणं आणि प्रत्यक्षात कृतीमध्ये या गोष्टी येणं यात खूप तफावत आहे.
आनंद आहे, आनंद आहे, द्यावंच लागेल महाराष्ट्राला. अवस्था खराब आहे, मुख्यमंत्र्यांनी प्रयत्न केले आहेत त्यासाठी, त्याच्यामुळे हे 4000 कोटी राज्यासाठी फार महत्त्वाचे आहेत.